माझं स्वागत आहे. नागपूरवरून मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाचे चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आजची आहे सहा तारीख, सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आता वाजले आहे दहा वाजून दोन मिनटं. आशा करतो की तुमच्या सर्वांचा दिवस खूप छान गेला असेल आणि तुम्हाला हलके हलके पावसाचे थेंब नक्कीच तु-, तुम्हाला जाणवणार की पाऊस पडत आहे का, तर नक्कीच पाऊस पडत आहे. तर गोष्ट आहे पावसाची पावसाची बघा. तर आज एक असा किस्सा झाला की तुम्हाला माहीतच आहे की आमची कंपनी, कारण की मी बघा घर आणि कंपनीच्या शिवाय मी इकडे तिकडे जात नाही, ठीक आहे. तर बघा तुम्हाला माहीत आहे की, की किंवा मी सांगितलं असेल की नागपूरमध्ये मी सांगितलं होतं लाईव्हमध्ये की आमची जिथं कंपनी आहे तिथं खूप जोराच्या नाही का पाऊस पडला होता, वाराधून वगैरे वगैरे आली होती. जवळपास दहा बारा दिवस झाले त्या गोष्टीला. तर आमच्या कंपनीमध्ये तर ठीक आहे, आमची कंपनी मजबूत आहे, जे आपण म्हणतो ना पक्कं मकान, तर, तर आमची कंपनी पक्कं मकान आहे. आणि सोबतच कंपनीच्या बाहेर जर आपण थोडंसं लक्ष दिलं तर तिथे एक झोपडी होती तेव्हा पण ती, आणि आता पण एक झोपडी होती. झोपडी म्हणजे चार पाच बल्ल्या जमिनीमध्ये गाडून त्याच्यावर ताडपत्री टाकली आणि तिथं नाही का दोघं जणं राहते. माझ्यामध्ये तीन चार जणं राहते, पण जेव्हा मी गेलो आज तर मला दोघं जण दिसले. एक काकाजी आहे आणि एक, एक काकू आहे, तुम्हाला समजलं असेल. आणि त्यांचा व्यवसाय बघा, याच्या आधी पण नाही का, अ, खूप लोकं नाही का झोपडी बनवून तिथं राहत होते त्या जागी. तर कोण्या तर कोणाच्या नाही का, जसं तुम्हाला माहीतच आहे, माहीत आहे की रस्त्याच्या कडेला नाही का ते लोक बसलेले रा-, राहते, वैद्य वगैरे, जडीबुटी वगैरे वगैरे. हां, तर त्यांचा व्यवसाय, कारण की लोक त्यांच्याकडे येत नाही, आपल्याला म्हणजे त्यांना नाही का लोकांपर्यंत जावं लागते, म्हणून ते काय करते की शहरा शहरामध्ये जवळपास दोन महिने दोन महिने असं नाही का ते आपलं शहर चेंज करते. आणि प्रत्येक दोन तीन महिने जर ते असं शहर चेंज करत आहे तर नक्कीच ते दोन तीन महिन्यासाठी तर कुठे घर घेऊ शकत नाही ना, कोण देणार आहे दोन महिन्यासाठी. म्हणून त्यांच्या पण एका जिथं गाव राहते ना तिथं चांगलं घर राहते, प्लॉट वगैरे राहते, घर वगैरे राहते. पण ह्या दोन महिन्यासाठी, अ, ते झोपडी बनवून, अ, राहते. तर कधी उन्हाळा राहते त्या दरम्यान, कधी पावसाळा, क-, कधी हिवाळा, तर असे दिवस काढते. बघा गोष्ट आहे आजची. तर जवळपास मी गेलो आज कामाला अकरा साडे अकराच्या दरम्यान.
मी जेव्हा पोहोचलो तर तेव्हा नाही का जस्ट पाऊस चालू झाला होता. खूप जोराचा पाऊस आला. आपण सांगू शकत नाही, म्हणजे आजची गोष्ट आहे, जोराचा म्हणजे आला होता, ठीकठाक आला होता, जोराचा नाही, ठीकठाक आला होता. आणि मी इकडे तिकडे पाहिलं, तुम्हाला माहितीच आहे की आमच्या क कंपनीच्या शेजारी घर नाही आहे, फक्त नाही का एक साई मंदिर आहे आणि दोन तीन फॅक्टरी आहे, तर तो थोड्या दूर आहे. पाऊस आला, अचानक पाऊस आला. मी इकडे तिकडे चेक केलं, मी इकडे धावत आहो, इकडे पडत आहो, मी सांगू शकत नाही. त्या धावपळीमध्ये मी पूर्ण भिजून गेलो. साई मंदिर जे आमच्या कंपनीमध्ये जे चौकीदार येते ते आमच्या कंपनीच्या जस्ट शंभर दीडशे या दोनशे फुटाच्या दरम्यान राहते. जे साई मंदिर आहे, साई मंदिरमध्ये त्यांचे घर पण आहे. मंदिर आणि साई मंदिर एक प्लॉट आहे, प्लॉटमध्ये एक मंदिर आहे आणि एक घर आहे आणि तिथे कंपाऊंड पण आहे. तर मी चेक केलं की जे पण आमच्याकडे चौकीदार येते तर ते आपल्या घरी आहे की नाही आहे. तर मी पाहतो तर काय, साई मंदिरला पण ताला लागलेला होता. म्हणजे जो मेन गेट आहे ना, त्या मेन गेटला पण एका ताला लागलेला होता. जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा खूप धावपळ, खूप धावपळ, खूप धावपळ. मग मी विचार केला, अरे यार, मी इकडे तिकडे धावपळ करत आहो, पण आपल्या कंपनीच्या शेजारी जे झोपडी आहे त्या झोपडीमध्ये मी गेलो नाही. तर त्या झोपडीमध्ये मी म्हटलं नाही का काकाजी आणि एक काकू होत्या, बसल्या होत्या, निवांत बसल्या होत्या. तर मी पण म्हटलं त्यांना, मी बसू का तिथं? अरे बस बस, हिंदीमध्ये म्हणत होत्या, बस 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 बस, काही हरकत नाही. मी बसलो. पाऊस थोडासा जोराचा वाढला. मी फोटो वगैरे काढलेले आहे, तर फोटो या मोबाईलमध्ये आहे, तर नक्कीच लाईव्ह संपल्याच्या नंतर मी शेअर करील त्या फोटोला. जवळपास दोन चार फोटो शेअर केलेले आहे बघा. तर गोष्ट आहे की आमची जी कंपनी आहे शहराच्या बाहेर आहे, तर तिथं जसं आपल्याकडे जे म्युन्सिप म्युन्सिपाल्टी जे पाणी येते, गोड पाणी आपण म्हणतो ना, तर आमच्या कंपनीपर्यंत गोड पाणी येत नाही. खारं पाणी, बोरिंग म्हणा, बोरवेल म्हणा, विहीर म्हणा, त्याचं खारं पाणी. तर आता तर आता जसा पाऊस पडत होता त्या झोपडीवर जे ताडपत्री लावली ना, पाऊस पडत होता, तर त्याने नाही का चारी कोणट्यामध्ये झोपडीचे जे ताडपत्रीचे राहते ना, चार कोणते राहते, दोन इकडले आणि दोन तिकडले, तर चारही कोणट्यामध्ये नाही का त्यांनी भांडे लावले होते. भांडे नाही का, जसं आपण स्वयंपाक वगैरे करतो त्याचे जे भांडे राहते, पतेले भांडे, तर चारही ठिकाणी लावलेले होते. आणि पाणी भरल्याच्या नंतर, म्हणजे त्या भांड्याचं पाणी भरल्याच्या नंतर ते काकाजी काय करत होते, म्हणजे माझ्यासमोरच नाही का चार वेळा एक भांडा भरला, तर प्यायचे पाणी जसं आपल्याकडे नाही का ते बॉटल वगैरे राहते, आपण नाही का ड्रिंकिंग वॉटर आपण विकत घेतो दहा वीस रुपयाची, तर त्यांनी नाही का दोन चार चार पाच नाही का जमा करून ठेवलेल्या होत्या, खाली होत्या. तर ते नाही का त्या बाटला त्या पाण्याने भरत होत्या. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. मी फक्त म्हटलं की दहा पंधरा मिनटं फक्त समोरच्या म्हणजे पहिला पाऊस जेव्हा स्टार्टिंग पावसाची होते, दहा पंधरा मिनिटवाला पाऊस, तो पाणी पाणी भरायचे नाही. पंधरा वीस वीस मिनटं झाले, त्याच्यानंतर जे पण ता ताडपत्री आहे ते साफ होऊन जाते. त्याच्यानंतर आपण पिण्यासाठी पाणी आपण भरू शकतो. हा मी तसंच केलं म्हणे, छान वाटलं. आणि त्यांना हे हे पण म्हटलं की घरच्यापेक्षा नाही का घरच्यापेक्षा त्या ठिकाणी खूप छान वाटते, खुल्लं खुल्लं वातावरणामध्ये. माझ्या मते तुम्हाला पण वाटत असेल, जेव्हा एक शहरातला व्यक्ती जेव्हा एक शहरातला व्यक्ती व्यक्ती जेव्हा शेतीमध्ये जाते, गावात जाते, गावात आणि गावामध्ये आपले मामे राहते वगैरे वगैरे राहते, आजी नाना वगैरे राहते, त्यांच्या शेती वगैरे राहते. आणि शेतीमध्ये जे फार्म हाऊस राहते ना, त्याची मजा त्याची मजा आपण शहरामध्ये कोणता घर म्हणा, शहरामध्ये कोणता फ्लॅट म्हणा, त्याच्यामध्ये तेवढी मजा येऊ शकत नाही शहरामध्ये. ते त्याच्यापेक्षा दहा पट मजा आपल्याला गावी आणि गावी अगर फार्म हाऊस असेल तर तिथं. मी सांगितलं असं, हां बरोबर बोलत आहे म्हणे तू. मी म्हटलं हां माहीत आहे मला की कारण की आम्ही पण नाही का शेतीकडे जातो ना, की आमच्या मामाची वगैरे शेती आहे तर. अच्छा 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 अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे, असे ते म्हणत होते. तर तुम्ही सांगा की तुमच्या पण जीवनामध्ये असं काही झालं आहे. बघा त्यांना हे पण म्हटलं की त्या दिवशी मी म्हणत होतो जोरदार पाऊस वगैरे आला होता, तर त्या दरम्यान जे बाजूची जी झोपडी आहे ते पण झोपडी नाही का खूप हालत होती म्हणे, हालत होती या झोपडीले, म्हणजे त्या ताडपत्रीले जे पण त्यांनी बांधलं होतं रस्स्या वगैरे, एक दोन रस्स्या तुटल्या होत्या. तर ते आपलं सामान जमा करून जवळपास तीनशे चारशे फुटाच्या दरम्यान एक कंपनी आहे आणि कंपनीच्या बाहेर जसं श शेडिंग वगैरे आहे, ते टिनाची शेड थोडीशी चार पाच फूट समोर आली आहे, त्या ठिकाणी ते गेले आणि ते म्हणत होते की रात्री आम रात्र आम्ही तिकडे काढली. बघा हा एक चांगला फायदा झाला ना. जेव्हा आपण म्हणतो ना की रस्त्याच्या कडेला जेव्हा आपली आपलं घर आहे, आपली कंपनी आहे, आपलं दुकान आहे, तर आपण जर दोन चार फूट टिनीच्या जास्त काढला, आपल्याला तर नाही पण बाकीच्या लोकाला त्यांना फायदा नक्कीच होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, तर बोलत राहावे. जवळपास लाईव्ह चालू करून झालेली आहे आठ मिनटं, नववा मिनटं चालू आहे. आशा करतो की नक्कीच तुम्ही मेसेज कराल, बघू, बोलत राहावे.
हां, तर नेहमीप्रमाणे जे आपण काल मॅच पाहत होतो, तुम्हाला माहीतच आहे की काल वुमेन्स वर्ल्ड कपची मॅच होती पन्नास ओव्हरची आणि भारतीय टीम, वुमेन्स टीम त्यांनी अकरा झिरो काल बारा झिरो केलं. बारा झिरो म्हणजे लगातार लगातार इंडिया पाकिस्तानच्या ज्या मॅचा होत गेल्या त्याच्यामध्ये प्रत्येक वेळा भारतीय टीमनी पाकिस्तानच्या टीमला हरवलं. भारतीय टीम कोणती? वुमेन्सवाली. काल बारावी मॅच होती, पाठोपाठ पाठोपाठ अशा तर भारतीय टीमच्या खूप साऱ्या मॅचेस झाल्या असतील त्या दरम्यान, पण भा भारत पाकिस्तानच्या पाठोपाठ ज्या मॅचेस झाल्या ना, तर हे नाही का बारावी मॅच होती, जे बारावी मॅचपर्यंत भारतीय भारतीय टीम वुमेन्स वुमेन्स टीम कधी पण हारली नाही. खूप छान वाटलं आणि चांगली मॅच झाली. तर आपल्या लाईव्हमध्ये आलेली आहे सुनील भाऊ गीते शेतकरी, आमच्या लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. <laughs> धन्यवाद सुनील भाऊ गीते शेतकरी. आशा करतो की सुनील भाऊ गीते तुम्ही चांगले असाल. आणि तुम्ही कुठून बोलत आहे? तुमचे आडनाव गीते आहे का? गीते नाव तुमचे आडनाव असेल तर खूप छान नाव आहे, सुनील गीते. हम्म, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हम्म, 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 बघा, तर आपले दोन चॅनल आहे, एक आहे योगेश वैरागडे व्लॉग आणि दुसरा आहे top ten viral video two. ते जाऊ द्या हो, मॅचवाले जगाच्या पोशिंद्यावर बोला काहीतरी, जगा जगाच्या पोशिंद्यावर बोला काहीतरी. बघा, नक्की बोलू काय ते सांगा. बघा, शेतकरी शेती करतात, जवान देशाचे संरक्षण करतात, उद्योगपती आपले कंपन्या वगैरे मोठ्या करण्याचा प्रयत्न करतात, त्या कंपन्यामध्ये आपल्यासारखे लोक काम करतात. आपण काम करतो म्हणून उद्योगपती श्रीमंत होतात. शेतकरी शेती करतात, त्यांच्यामुळे आपल्याला दोन घासाचं जेवण मिळते. आपले जवान देशाच्या बाउंड्रीवर आपलं रक्षण करतात. त्याच्यामुळे जे पण आपल्या भारतीय देशाचे जे दुश्मन आहे किंवा पैदा होत आहे त्यांच्यापासून आपले जवान बचाव करतात. ते काय आपल्याला खायला देणार नाही. बघा, तुम्ही बरोबर बोलत आहे, ते काय आपल्याला खायला देणार नाही. अगर आपण जे पण शेतकरी आहे त्यांच्याबद्दल गोष्ट केली तर बघा, आमची कंपनी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आता जवळपास चार वर्ष झाले आमची कंपनी त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आधी शेती जास्त होती. आता काय झालं की लोकांना आता हौशीपणा लागलेला आहे. जसं आपण घराच्या बाहेर ज जेव्हा जातो ना, तर खूप लोकांकडे गाड्या राहते, प्रॉपर्टी राहते, हे राहते, ते राहते. आता बघा, एक नॉर्मल एक शेतकरी आहे, त्याच्याकडे शेती आहे, तो खूप कष्ट करते, दिवसभर राबते शेतीमध्ये आणि त्याच्या मोबदला त्याला जेवढा पाहिजे तेवढा भेटत नाही. मग तो विचार करते, मी काय करू आता, काय करू? मग त्याची इच्छा नसूनही तो शेती विकतो. त्याला थोडासा पैसा मिळतो आणि त्या पैशामुळे त्याला वाटते की आपण पण लोकांप्रमाणे जगावं. ठीक आहे, त्याची इच्छा. कोणी कोणी नाही विकत आणि चांगली गोष्ट आहे आणि विकली पण नाही पाहिजे. तर असे नाही का, शेतीचे प्रमाण आता हळूहळू हळू कमी होत आहे. त्याच्याने काय होते की भारतामध्ये जे पण आपण म्हणतो ना खाद्यपदार्थ, याची टंचाई टंचाई होते. टंचाई म्हणजे त्याचे प्रमाण कमी होते. अगर प्रमाण कमी झालं तर ते वस्तू महाग मिळते, समजलं असेल. तर तेच आमच्या कंपनीच्या बाहेर पहिले शेती खूप साऱ्या होत्या, कमी कमी होत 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 फक्त एकच शेत उरली आहे आमच्या कंपनीच्या जस्ट अपोजिट. आता ते पण म्हणत आहे की खूप सारे बिल्डर त्या शेतीवर नाही का नजरे गडून पाहत आहे. म्हणजे सौदा वगैरे म्हणजे चालू असेल या फोन करत असेल, या भावात दे ना त्या भावात दे, असा दे ना तसा दे, असं राहते. सुनील भाऊ गीते, तुम्ही कुठून बोलत आहे हे तुम्ही सांगितलं नाही अजून. मला एक सांग, शेतकऱ्याने त्याच्या पोटापुरतेच पिकवले तर हे बरोबर आहे, हे उत्तम आहे. पण बघा, त्याच्यामध्ये पण एक असं गोष्ट आहे की एका शेतकऱ्याने त्याच्या पोटापुरतं कमवलं तर एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. बघा सुनील गीते भाऊसाहेब, प्रश्न खूप चांगला आहे आणि महत्त्वाचा आहे. बघा, आपण काही वर्षाच्या आधी गेलो शेकडो वर्षाच्या आधी गेलो, शेकडो, एक शेकडा म्हणजे शंभर वर्ष, शेकडो वर्षाच्या जेव्हा आधी गेलो तर तेव्हा नाही का पैशाची परंपरा नव्हती. पैसे जेव्हा मुघल वगैरे आले तेव्हा ठीक आहे, चांदीचे नाणे, सोन्याचे नाणे, हे नाणे, ते नाणे, इंग्रज आले, भारत स्वतंत्र झाला, रुपया आला, नोट आली, जे काही आहे. त्याच्या आधी पैशाची चलन नव्हती. तेव्हा होता कोणती चलन? जेव्हा बघा, मी एक नॉर्मल शेतकरी आहो आणि माझ्या शेतामध्ये प्रत्येक वर्षी मी काय पिकवतो? गहू पिक पिकवतो. आता मी गहू पिकवून मी एकटा तर गहू खाऊ शकत नाही, ठीक आहे. तर मी काय करीन, काहीतरी गहू, एक पोती, दोन पोती गहू मी दुसऱ्या शेतकऱ्याला देईन आणि मग दुसरा शेतकरी जो अगर तांदूळ पिकवत असेल तो मला दोन पोती तांदूळ देईल, ठीक आहे. आता दुसरा म्हणजे ज्वारी म्हणा, बाजरी म्हणा, ते पिकवत असेल तर ते देवाणघेवाण देवाणघेवाण होईल. तर अशी देवाणघेवाण, आता बघा, शेतकऱ्याने त्याच्या पोटापुरतेच पिकवले तर बघा, तर मान्य केलं की त्या शेतकऱ्यांना फक्त पोटापुरतंच अगर कमवलं, पण त्याच्या जीवनामध्ये किती सारे जे आपण म्हणतो ना फळभाज्या, पालेभाज्या, तो आपल्या एका शेतामध्ये पिकू शकत नाही. तर त्याला नाही का दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागते. का बरं? यासाठी तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला समजलं का नाही समजलं ते सांगा. सुनील भाऊ गीते, जे मी आता जस्ट मी सांगितलं, त्याच्यासाठी एक शेतकरी स्वतःपुरतं पिकू शकते, पण नाईलाजानं जे पिकवलेलं आहे ते त्याला शेअरिंग, आपण शेअरिंग म्हणू शकतो, शेअरिंग हे करावंच लागते. तो शेअरिंग नाही करणार तर तो एकटं नाही का जे पण पिकवलेलं आहे एकटं खाऊ शकत नाही. अहो सर्वच पिकू शकतो नाही. बघा, एक व्यक्ती एक व्यक्ती सगळं पिकू नाही शकत. तो कोणत्या कोणत्या गोष्टीच्या मागं धावन. बघा, जेव्हा आपण कॉलेजमध्ये जातो, कॉलेजमध्ये नाही का तीन चार प्रकारचे ट्रेड राहते. फॅकल्टी म्हणा, जे काही मला शब्द सापडत नाही आहे. कोणी नाही का इंजिनिअरिंग म्हणतात ह्या विषयामध्ये, कोणी त्या विषयामध्ये बनते. एकच व्यक्ती दहा विषयामध्ये पारंगत होत नाही. ठीक आहे, ओके. हां, तुम्ही कुठून दादा? तर सुनील भाऊ गीते, मी नागपूरवरून बोलत आहो. तर आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहे यश भाऊ नल्लावडे. हॅपी कोजागिरी दादा. <laughs> मला माहीत नव्हतं आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर कारण की इथं नाही का चंद्र काही दिसत नाही आहे नागपूरमध्ये. इकडे अवतीभोवती पूर्ण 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 ढग आहे आणि हलके हलके पावसाचे थेंब पण पडत आहे. आशा करतो की तुमची कोजागिरी पौर्णिमा खूप छान गेली असेल. यशभाऊ नल्लावडे आणि माझ्या सर्व मित्रांना, ताईंना, भावांना, नल्लावडे भाऊ तुम्हाला आणि गीते भाऊ तुम्हाला पण कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हा, धन्यवाद. कसे आहात तुम्ही? बोलत राहावे. आणि पिला का नाही दूध मग? नाही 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 नाही, आपण नाही पिला दूध. दूध नाही पिला, मला माहीतच नव्हती. Thank you दादा. हां, धन्यवाद. काळजी घ्या. मला माहीत नव्हतं की कोजागिरी पौर्णिमा आहे आणि माझ्या मते आमच्या घरी पण माहीत नसेल. तर हा प्रकार म्हणजे जे आपण म्हणतो ना दुधाचे जे करते, काय करते, बासुंदी वगैरे करते माझ्या मते. तर तुम्ही सांगा की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नाही का ते गोड दूध वगैरे करते, त्याला एक शब्द यूज होते, तो तर तो शब्द काय आहे? नलावडे दादा. हम्म, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बोलत राहावे, नाहीतर आपले वीस मिनिट झालेले आहे. एक मिनिटाच्या नंतर मी लाईव्ह बंद करत आहो. नाही माहीत. ओके, ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान. मागे आलो होतो मी नागपूर पी टी सीला मुलीच्या शपथविधीला. अच्छा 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 अच्छा, नागपूरमध्ये तुम्ही आले होता पी टी सीला मुलीच्या शपथविधीला. दादा थोडंसं मला थोडं कन्फर्म सांगा, ते पी टी सी म्हणजेच त्याचे फुल फॉर्म सांगा तुम्ही. म्हणजे माझ्या मते आपल्या आपल्या ताईला कोणती तरी एक पोस्ट पोस्टवर जॉईन झाली, बरोबर आहे. आता पी टी सी थोडं फुल फॉर्म सांगून द्या मला. आणि याच्यानंतर याच्यानंतर सुनील भाऊ, तुम्ही नागपूरमध्ये यानंतर नक्की मला फोन वगैरे करा. माझा नंबर तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. लाईव्हच्या खाली जे पण डिस्क्रिप्शन राहील त्याच्यामध्ये माझा नंबर तुम्हाला नक्की दिसेल. ते डिस्क्रिप्शन तुम्ही बघा आणि तो नंबर सेव्ह करून घ्या. पोलीस ट्रेनिंग सेंटर, हा पोलीस ट्रेनिंग सेंटरला मुलीच्या शपथविधीला मी नागपूरला आलो होतो. तर मी म्हटलं भाऊसाहेब चांगली गोष्ट आहे दादा. आणि सुनील भाऊ, आता त्या ताईसाहेब म्हटलं तर नागपूरमध्ये आहे की कुठे आहे आता?
हा नंबर नाही आहे दादा. आता यश भाऊ नल्लावडे, तुमच्याकडे तर नंबर आहेच माझ्या, तुम्हाला तर माहितीच असेल, nine seven three zero double two five two three four. मी चेक केला, चांगला की मुंबईला. हां ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मुंबईला आहे आपल्या आपली ती लाईन. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे मित्रांनो. सुनील दादा, मी रोजच लाईव्ह घेतो, तर तुम्ही उद्या जॉईन होऊ शकता. बस आजच्यासाठी बस एवढंच करू आपण. हो दादा ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय, सी, टेक केअर. सर्वांसाठी लव you, जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट. काळजी घ्या दादा सगळेजण, बाय. हां ठीक आहे.